कोट्यवधी हिंदू धर्मियांचे दैवत प्रभू श्रीरामाविरोधात अवमानकारक वक्तव्य करणारे राष्ट्रवादी काँग्रेसच्या शरद पवार गटाचे आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या विरोधात फौजदारी गुन्हा दाखल करून फास्टट्रॅक कोर्टात खटला चालवावा अशी मागणी भाजपा प्रदेश उद्योग आघाडीच्या महिला अध्यक्षा सेजल संजय कदम यांनी वर्तकनगर पोलीस ठाण्यात केले आहे. वर्तकनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संतोष गायकर यांची भेट घेऊन सेजल कदम यांच्या नेतृत्वाखालील शिष्टमंडळानं शुक्रवारी आव्हाडांविरोधात तक्रार केली आहे. तसेच त्यांच्या अटकेची मागणी केली आहे. या प्रश्नावर उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, भाजपाचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांच्या नेतृत्वाखाली भाजपा उद्योग आघाडीचे प्रदेशाध्यक्ष प्रमोद वाकोडकर यांच्या मार्गदर्शनाखाली आंदोलनाच्या माध्यमातून महाराष्ट्रभर ही मागणी करण्यात येते, असं सेजल कदम यांनी सांगितलंय. जितेंद्र आव्हाड यांनी अशा प्रकारे वक्तव्य करून सर्वच भारतवासियांचा अवमान केलाय. आव्हाड यांच्याकडून नेहमी हिंदू देवदेवतांचा अपमान केला जातो, हिंदू धर्माबद्दल अभद्र बोलले जाते. त्यांच्या या कृतीचा निषेध सर्व स्तरातून होत आहे. आता श्री रामाविरोधात वक्तव्य केल्यामुळे त्यांच्यावर कठोर कारवाई करावी अशी मागणी सेजल संजय कदम यांनी केली आहे.
आज निवेदन मी अशासाठी देण्या द्यायला आलेली आहे अ, वर्तकनगर पोलीस स्टेशनला की जितेंद्र आव्हाडांनी जे श्री प्रभू रामचंद्र यांच्यावरील जे वक्तव्य केलेलं आहे ते अत्यंत घृणास्पद आहे, लज्जास्पद आहे आणि अ, प्रभू रामचंद्र हे एक असे अ, व- हिंदूंचं आराध्य दैवत आहे आणि त्यांच्याविषयी असं वक्तव्य आम्ही कदापि खपून घेणार नाही. त्यांच्यावरती कठोर कारवाई व्हावी आणि फास्ट ट्रॅक खटल्यामध्ये हा गुन्हा दाखल व्हावा आणि अ, चालावा अशी माझी मागणी आहे.
पण मॅडम, त्यांनी माफी मागितली, खेद देखील व्यक्त केला.
त्यांनी माफी मागितली आहे, पण ते त्यांच्या वक्तव्यावरती ठाम आहेत. महाविकास आघाडीचे श्री अ, शरद पवार आणि श्री उद्धव ठाकरे यांनी ह्यांना ह्याबद्दल काय त्यांचं मत आहे हे पण त्यांनी मांडावं असं आम्हाला वाटतं, कारण हा अतिशय गंभीर आणि अ, अत्यंत लज्जास्पद विषय आहे. त्याच्याने आज आम्ही इथे अ, निवेदन द्यायला आलेलो आहोत.